तुम्हाला काही कालवणाला राहू द्या ना.
मग मला हे बाई.
आहेत ना?
हा, हे काय.
बरं, ठीक आहे, चालेल.
हे जास्त शिळे झालेले आहे.
अच्छा.
हे काल आता ते.
ओके.
याचं केलं तर बाई भरीत नाही रातची लई मस्त लागली.
हां.
हे वांगीच.
वा, मस्त. ठीक आहे, ह्याच्यामध्ये भरते मी.
हा, मग हे चार वांगीचं कालवण होईल बाई.
हो, खूप सुंदर होऊन जाईन, छान छान. शेतातल्या वांग्यांची मजाच वेगळी असते.
आणि ही ही भाजायला न्यावा हे हे दोन.
रिअली. अक्का, मी संध्याकाळी येणारच आहे ना जेवायला, तेव्हा हे त्याच्यात भाजू भाजूया ना आपण भरितासाठी.
काय काय खाशील?
भरपूर काय काय कढी करणार, भाकरी आणि भरीत चुलीवरचं ते सुद्धा. मी येईल ना मदतीला. आठ पावणे आठ वाजता येईन मी रात्री. नऊ साडेनऊपर्यंत आपण दोघी जेवायला बसू छानपैकी आणि मग मी घरी निघून जाईन. आज चुलीवरचं जेवण खायचा मूड आलाय अक्काकडे, अक्काच्या हातचं.
रोजचं काही आहे, रोज काही आहे ना.
<laughs> ठीक आहे अक्का.